अडको न्यूज नांदेड CM 24 Live NEWS पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात वृत्तपत्र विक्रेते संघटनेच्या वतीने या ठिकाणी जो गणपती उत्सव आहे तो अतिशय उत्साहात या ठिकाणी साजरा होत आहे. त्यानिमित्त घेतलेला सविस्तर वृत्तांत काय सांगणार याविषयी?
नांदेड जिल्हा वृत्तपत्र वितरक विकास महामंडळ संलग्न महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना शाखा सिडको च्या वतीने सर्व वृत्तपत्र विक्रेत्यांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपतीची मूर्ती, साहित्य, भेटवस्तू सर्व देऊन, पेढे वगैरे सर्व देऊन यथोचित सन्मान केला, कारण प्रत्येकाने गणपती घरी बसवावं याकरता आम्ही हा उपक्रम राबवित आहोत.
हिंदू धर्माचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे या ठिकाणी गणपती उत्सव आणि तो प्रत्येकजण साजरा करतो. म्हणजे वेगवेगळं साजरं करणं हे वेगळं, परंतु या ठिकाणी एका ठिकाणी या ठिकाणी श्रीची मूर्ती आणली, त्यानंतर सर्व जे पूजेचं सामान असेल ते पूर्ण या ठिकाणी आणलं. इतकंच नाही तर या ठिकाणी जे नेण्यासाठी पिशवी आहे त्या साईड या ठिकाणी या वृत्तपत्र विक्रेते यांनी ही सोय केली होती. त्यानिमित्त घेतलेला हा सविस्तर वृत्तांत. या ठिकाणी आज वृत्तपत्र विक्रेता सेड या ठिकाणी जो गणपती वितरण होत आहे, यामध्ये कोण कोण सहभागी आहेत?
मी स्वतः वृत्तपत्र विक्रेता संघटना अध्यक्ष सतीश कदम, उपाध्यक्ष दिलीप ठाकूर, सचिव बालाजी सुताडे, शेख सैदुद्दीन मामू, मदन सिंग चव्हाण, दौलत कदम, रामनाथ दमकोंडवार, वंदना लोणे, किरण देशमुख, एकनाथ संगारे, राजू चव्हाण, तातेराव वाघमारे, गजानन धावंडे, राम धावंडे, महेश सुताडे, साई गोटमवार, सुनील शिंदे, बालाजी दमकोंडवार यासह सर्व वृत्तपत्र विक्रेते उपस्थित होते. आमचे मार्गदर्शक रमेश ठाकूर, पत्र छायाचित्रकार सारंग नेरलकर व सर्व मित्र परिवार उपस्थित होते.
या ठिकाणी आपण गणपती उत्सव तर प्रत्येकजण साजरा करतात, परंतु वेगवेगळे ज्या त्याच्या घरी साजरा करतात, परंतु या ठिकाणी आज सर्वजण एका ठिकाणाहून आपण हे श्रीची मूर्ती वृत्तपत्र विक्रेते संघटनेच्या वतीने, तर कसं वाटतंय आपल्याला?
छान वाटते आणि पारंपरिक संस्कृती ही जपल्या जात आहे. त्यामुळे म्हणजे वृत्तपत्र विक्रेत्याच्या प्रत्येक जणांच्या घराघरामध्ये गणेश मूर्ती स्थापन करतात.
या ठिकाणी आपण वृत्तपत्र विक्रेता सेड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सिडको वृत्तपत्र विक्रेत्याच्या वतीने या ठिकाणी सर्वत्र एकत्र या ठिकाणी श्रीची मूर्ती या ठिकाणी वितरण होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी घेतलेला वृत्तांत काय सांगणार दादा याविषयी?
काय नाही, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचे ठाकूर साहेब सल्लागार आहेत, रमेश ठाकूर यांच्या सल्लागारानुसार सगळ्या काही प्रक्रिया चालू आहेत आणि आजपासून आज 2-3 वर्ष झालं इथून तर तिथपर्यंत आज लढा चालूच आहे आणि आम्ही ते सहकार्य मानतो आणि त्यांना धन्यवाद मानतो.
रमेश ठाकूर व किरण देशमुख तसेच सारंग भाऊ यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि या ठिकाणी सर्व कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहात संपन्न होतात. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.